नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीचं इंग्रजीचं पेपर सोल्युशन पाहिलं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुध्दिमत्ता चाचणीचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा, आता आपण पाहणार आहोत वेळ न वाया. तर पहा, विभाग 2मध्ये बुध्दिमत्ता चाचणी येते आणि याचे 50 प्रश्न असतात 100 गुणाला. तर पाहूयात आता प्रश्न, झाडे लावा झाडे वाचवा, मानवी जीवन आनंदी खुलवा. तर इथे पहा प्रश्न काय, सोबतच्या ओळीमध्ये वा हे अक्षर एकूण किती वेळा आले? आपल्याला विचारले वा. मग पहा, झाडे लावा एकदा, वाचवामध्ये वा आलेला आहे 2 वेळा, इथे मानवी आहे म्हणून हे आपल्याला घेता येणार नाही विलांटी असल्यामुळे, इथे फक्त व आहे म्हणून हे देखील घेता येणार नाही. आनंदी खुलवा, तर इथे वा आहे म्हणजेच 3 वेळा इथे आलेलं आहे. मग पहा 3 कुठे दिले, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा 27 ते 31 साठी सूचना, सहसंबंधावर आधारित हा प्रश्न आहे. तर पहा प्रश्न 27वा, तलाव सारस तर हरिण प्रश्नचिन्ह. तर पहा तलावाचा समानार्थी शब्द आहे सारस, तटाक, तडाग, कासार, सरोवर, तळे, तलाव. मग पहा हरिणाचा समान शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. पर्याय पाहूत, शार्दूल, सारंग, अनिल, मार्तंड. हरिणाचा समान शब्द कोणता आहे? सारंग. हरिणाला समान शब्द आहे सारंग, मृग, कुरंग. शार्दूल हे सिंहाचा समान शब्द आहे, अनिल हे वारा, मार्तंड म्हणजेच सूर्य समान शब्द आहे. पुढील प्रश्न पहा, आकृती दिली तुम्हाला त्रिकोण आणि पुन्हा त्रिकोणामध्ये पुन्हा 3 त्रिकोण काढलेले आहे. त्रिकोणाला 3 बाजू, 3 शिरोबिंदू, 3 कोन असतात. मग अशा प्रकारे 3च त्रिकोण आतमध्ये दिले आहेत. मग हा काय आहे? पंचकोन. मग पंचकोनामध्ये 5 पंचकोन असलेली आकृती पहा कुठे दिले आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, 29वा प्रश्न, 219ला 18 तर 680ला किती? तर पहा 2 गुणिले 1 गुणिले 9 केलेला आहे, बे एक बे आणि बे नवे 18, मग पुढे मांडलेलं आहे. मग तशाच प्रकारे तुम्हाला 6 गुणिले 8 गुणिले 0 करायचं आहे. 6 8 48 आणि 48 गुणिले 0 काय येणार आहे? 0. म्हणून तुमचं उत्तर असणार आहे 3 नंबरचं पर्याय, 0 पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. पुढील प्रश्न पहा 30वा, 2 7 तर 5 किती? तर हे या दोघांचा काय संबंध आहे? तर पहा 2चा घन काय असतो? 8 आणि 8तून 1 कमी करून 7 ते दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला 5चा घन 125 मधून 1 कमी करायचं आहे, किती येणार आहे उत्तर मग? 124. तर पहा आहे का पर्यायामध्ये? हो, 1 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, ते हेच असणार आहे बरोबर उत्तर. त्यानंतर पहा 31वा प्रश्न, तर पहा अशा प्रकारे हे आकृती दिले आहेत. मग यांचा काय संबंध आहे? तर पहा हे सर्व काय आहेत? पाण्यातील आकृती इथे पुढे दिलेले आहेत. मग अशाच प्रकारे प्रत्येक आकृती आपल्याला पाण्यातील शोधायची आहे. मग पहा त्रिकोण पाण्यामध्ये कसं दिसणार आहे? पूर्ण भाग खाली जाणार आहे, त्रिकोण हा खाली येणार आहे, मग वरचा भाग खाली. मग पहा त्रिकोण खाली कुठे आहे इथे? तर इथे पहा सरळ दिलेलं आहे, हे चुकणार आहे, हे देखील चुकणार, हे देखील चुकीचं, हेच अगदी बरोबर असणार. 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर पहा पुढील प्रश्न, एका सांकेतिक भाषेत 2 बरोबर 5, 3 बरोबर 6 आणि 5 बरोबर 8 असेल तर 3 अधिक 5 गुणिले 2ची किंमत किती येईल? तर पहा इथे काय करायचं आहे, फक्त आपल्याला ही सगळी किंमत इथे मांडायची आहे. मग 3ला किती मांडलेलं आहे? 6, हे अधिकचं चिन्ह असंच ठेवायचं आहे. 5ला किती मांडलेलं आहे? 8, 5 बरोबर 8 आहे, गुणिले गुणिले ठेवायचे आहे. आणि 2ला किती मांडायचं आहे? 5, मग हे आपल्याला सोडवायचं आहे. मग आधी आपल्याला गुणाकार करायचा आहे भागुबेनुसार. 8 पंचे 40, 40 अधिक 6 किती होणार आहे? 46. मग उत्तर काय असणार? 46. पहा 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पुढील प्रश्न रांगेतील स्थानावर आधारित आहे. एका रांगेत 17 नारळाची झाडे आहेत, 2 झाडामध्ये 5 मीटर अंतर आहे. पहिल्या व शेवटच्या नारळ झाडातील अंतर किती? तर इथे आपल्याला पहिलं आणि शेवटचं झाडातील अंतर आपल्याला विचारलं आहे. किती झाडे आहेत एकूण? 17. मग 17मधून आपल्याला एक कमी करायचं आहे, मग 16 येणार आहे. मग 16 गुणिले किती अंतर आहे? 5 करायचं आहे. 16 म्हणजे किती असतं? 80. म्हणजेच पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर किती असणार आहे? 80 मीटर. 4 नंबरचा पर्याय आहे बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, इरफान चौथी पास होऊन पाचवीत गेल्यानंतर त्याने केलेली खालीलपैकी कोणती कृती योग्य ठरेल? त्याने चौथीची पुस्तके रद्दीत टाकली, त्याने चौथीची पुस्तके गरजू विद्यार्थ्याला, हो अगदी बरोबर आहे. बाजारात विकली आणि नाही, हे 2 नंबरचाच पर्याय अगदी. त्यानंतर पहा 35वा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर पहा आधी आपल्याला कडेचे त्रिकोण मोजायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि हा एक 8. त्यानंतर पहा 9 आणि हा आहे 10, पुन्हा इथे आहे 11 आणि हा आहे 12. तर अशा प्रकारे 12 त्रिकोण इथे दिसत आहेत. तर पाहूयात आता 12 त्रिकोण आपल्याला दिसले. मग पहा आणखी कुठे त्रिकोण दिसतोय का तुम्हाला? तर हा आकार त्रिकोण येणार नाही, हा देखील येणार नाही. तर अशा प्रकारे या आकृतीमध्ये 12 त्रिकोण असणार आहेत विद्यार्थ्यांनो. तर तुमचं उत्तर वेगळं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पहा 36 ते 40साठी सूचना, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. जीभ, कान, अन्ननलिका आणि नाक. तर पहा जीभ, कान आणि नाक हे काय आहेत? ज्ञानेंद्रिये. आपले 5 ज्ञानेंद्रिये तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. परीक्षेमध्ये नेहमी याच्यावर प्रश्न विचारण्यात येतो. कान, नाक, डोळे, त्वचा आणि जीभ हे 5 ज्ञानेंद्रिय तुम्हाला लक्षात ठेवायचे. अन्ननलिका ज्ञानेंद्रिय येतं का? नाही, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. नंतर पहा पुढील प्रश्न, 79, 19, 49 आणि 59. तर पहा 79 ही मूळ संख्या आहे, 19 ही देखील मूळ आहे, 49 मूळ आहे का? नाही, कारण ही संयुक्त संख्या आहे, 7चा वर्ग 49 असतो. त्यानंतर पहा 59 देखील मूळ संख्याच येते. मग पहा वेगळी संख्या कोणती आहे? 49, म्हणून 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 381, 236, 944 आणि 432 दिलेले आहे. मग पहा यामध्ये आपल्याला वेगळा, मग पहा यामध्ये आपल्याला गटात न बसणारं पद ओळखायचं आहे. तर यातील गटात न बसणारा पद 3 नंबरचं असणार आहे माझ्या मते, कारण पहा 81ला 3ने पूर्ण भाग जातो, 36ला 2ने पूर्ण भाग जातो, परंतु 44ला 9ने पूर्ण भाग जात नाही आणि 32ला देखील 4ने पूर्ण भाग जातो. म्हणून याचं उत्तर माझ्या मते 3 नंबरचा पर्याय असणार आहे. जर तुमचं उत्तर वेगळं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा या आकृत्यांमध्ये गटात न बसणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. त्रिकोणामध्ये त्रिकोण दिलेले आहे, तर पहा या चौकोनामध्ये चौकोन आहे, पंचकोनामध्ये पंचकोन आहे, परंतु पहा इथे षटकोनामध्ये आयत दिलेले आहे, चौकोन दिलेले आहे, म्हणून हेच असणार आहे वेगळं पर्याय, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. पुढील प्रश्न पहा 40वा, काटकोन, चौरस, लघुकोन आणि विशालकोन. तर पहा कोनाचे प्रकार इथे आपल्याला दिलेले आहेत.
काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. परंतु चौरस ही बंदिस्त आकृतीचं नाव दिलेलं आहे म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं, हे गटात इथे बसत नाही. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, वर्षाला 4 मामा 3 मावशा व 2 आत्या आहेत. तिची एक मावशी कोल्हापूरला राहत असून त्या शिक्षिका आहेत. तर त्या कोल्हापूरच्या शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती भाऊ व बहीण आहेत? अनुक्रमे म्हणलेलं आधी आपल्याला भाऊ सांगायचं आहे आणि त्यानंतर बहिणी सांगायचं आहे. मग आता पहा वर्षाला किती मावशी आहेत म्हणलेलं आपल्याला 3 मावशा व 4 मामा आहेत. 4 मामा आहेत म्हणजे किती भाऊ असणार आहेत? 4 भाऊ असणार आहेत व 2 आत्या. आत्याचं इथं काही संबंध नाही कारण ते तिच्या वडिलांची बहिणी आहेत. व तिची एक मावशी कोल्हापूरला राहत असून त्या शिक्षिका आहेत. तर त्या कोल्हापूरच्या शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती भाऊ व बहिणी? भाऊ तर 4 आहेत, आता बहिणी आपल्याला काढायचं आहे. मग कोल्हापूरची जी मावशी आहे शिक्षिका तिला किती बहिणी हे आपल्याला काढायचं. आपल्याला सांगितले वर्षाला 3 मावशा आहेत, मग त्यातील एक मावशी शिक्षिका आहे आणि राहिल्या किती? 2 मावशी आणि वर्षाची आई एक, ती देखील तिची बहीण असणार आहे. मग अशा प्रकारे 4 भाऊ व 3 बहिणी असणार आहेत. 4 व 3 हे असणारे अनुक्रमे उत्तर. म्हणजे पहा 4 3 कुठे दिलेले आहे? 4 5 दिले ते 4 3, 3 नंबरचा पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर पहा याचं बरोबर उत्तर आहे 4 3, 3 नंबरचा पर्याय. ते आपल्याला माहिती दिली हे सगळं वाचायचं आहे आपल्याला आणि त्यावरून त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. 5 दिवस चाललेल्या क्रीडा स्पर्धेची सुरुवात सोमवारी खो खोच्या खेळाने झाली. पहा सोमवारी आधी खो खो झालेला आहे. त्यानंतर पहा क्रीडा स्पर्धेच्या वेळापत्रकात मधल्या वारी कबड्डीच्या स्पर्धा होत्या. मधल्या वारी कबड्डीच्या स्पर्धा, कबड्डीच्या आधी लंगडी, नंतर धावण्याच्या स्पर्धा झाल्या व शेवटी क्रिकेटच्या सामन्याने स्पर्धेची सांगता झाली. तर अशा प्रकारे हे स्पर्धा झालेल्या आहेत. तर पहा बुधवारी कोणत्या स्पर्धा झाल्या? तर पहा सुरुवात काय झाली आहे? सोमवारी. सोमवारी खो खो, मंगळवारी लंगडी आणि बुधवारी काय झालं असणार आहे? पहा इथे कबड्डी. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, क्रिकेटची स्पर्धा कोणत्या वारी झाल्या? मग क्रिकेट सर्वात शेवटी झालेलं आहे. मग सोमवारी काय झालेलं आहे? खो खो. त्यानंतर खो खो नंतर कोणत्या स्पर्धा झाल्या होत्या? खो खो नंतर लंगडी, लंगडीनंतर कबड्डी, त्यानंतर धावणे आणि क्रिकेट झालं होतं. पहा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, म्हणजे शुक्रवारी झाल्या असणार आहेत. तर अशा प्रकारे 5 दिवस या स्पर्धा चाललेल्या होत्या, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. प्रश्न संख्यामाला इथे दिले तुम्हाला, तर पहा संख्यामालावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. वरील संख्यामालेत 3 ने निशेष भाग जाणारे एकूण समसंख्या किती आहेत?
3ने निशेष भाग जाणाऱ्या व समसंख्या अशा दोन्ही प्रकारे आपल्याला विचारलेलं आहे. मग पहा 3ची कसोटी काय असते, जर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला देखील 3ने भाग जातो. मग 15मधील बेरीज काय आहे, 5 आणि 1 6, 3ने भाग जातो, परंतु ही विषम संख्या याला आपल्याला घेता येणार नाही. 12 ही सम आहे आणि याला 3ने भाग जातो. 14 ही सम आहे पण याला 3ने भाग जात नाही. 27 विषम आहे, 18 सम आहे, 3ने भाग जातो. 24ला देखील 3ने भाग जातो आणि समसंख्या आहे. 26 समसंख्या परंतु याला 3ने भाग जाणार नाही. 30 समसंख्या आणि याला 3ने भाग जातो आणि 36 देखील समसंख्या आणि याला 3ने भाग जातं, कारण 6 आणि 3, 6, कारण 6 आणि 3 यांची बेरीज 9 येते. मग पहा 1 2 3 4 5, 5 संख्या अशा आहेत की ज्या सम देखील आहेत आणि त्यांना 3ने देखील भाग जातं. मग पहा 5 हे उत्तर कुठे दिलेलं आहे, 1 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 45 ते 46 साठी सूचना, पाण्यातील प्रतिबिंब. आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब विचारलेलं आहे. मग पाण्यामध्ये काय होतं, वरचा भाग जो असतो तो खाली जातो आणि खालचा भाग जो असतो तो वर येतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग आणि पाण्यामध्ये काय होतं, डाव्या बाजूची जो काही भाग आहे तो डाव्या बाजूलाच राहतो आणि उजव्या बाजूचा भाग उजव्या बाजूलाच राहतो. मग पहा हा जो काही आकार आहे आपल्याला या आकाराकडे पाहायचा आहे. पहिला हा जो काही ॲरो आहे तो उलटा दिसणार आहे आणि याच साईडला असणार आहे. पहा इथे आहे उलटा आणि या साईडला इथे देखील आहे, इथे देखील आहे आणि पहा इथे वेगळं दिलेलं आहे, म्हणून हे पर्याय आपल्याला कॅन्सल करायचे आहे. त्यानंतर पहा इकडचा ॲरो हा वर जाणार आहे, इथे वर आहे, इथे देखील वर आहे, इथे देखील वर आहे. आता हे तिन्ही पर्याय आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर पहा हा जो काही त्रिकोण आहे आतील तो काय होणार आहे, वरचा भाग असल्यामुळे तो खाली जाणार आहे, इथे खाली जायला हवा अशा प्रकारे, इथे वरच दिले म्हणून हे कॅन्सल, इथे खाली गेले, इथे देखील खाली गेले आहे. तर आता हे दोन्हीमध्ये आपल्याला शोधायचं आहे. त्यानंतर पहा आर हा उलटा असायला हवा, परंतु आर पहा इथे 2 नंबरच्या पर्यायामध्ये सेम टू सेम दिलेलं आहे म्हणून हे देखील कॅन्सल, हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. 3 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, पुढील आकृती पाहायची आता आपल्याला. तर इथे पहा हा जो काही आकार आहे आपल्याला बारकाईनं पाहायचा आहे. हा आकार इथे खाली आणि हा आकार इकडे अगदी बरोबर आहे. मग पहा इथे ते वेगळं दिलेलं आहे. तर पहा 2 नंबरचा पर्याय हे चुकीचं असणार आहे, 3 नंबरचं देखील चुकीचं आहे कारण आकार बदलले, आकाराची जागा हे देखील चुकीचं आहे, म्हणजे 1 नंबरचाच पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा 47 ते 48 साठी सूचना दिली आहे, सांकेतिक चिन्ह इथे दिले आहेत आपल्याला, अक्षरांसाठी चिन्ह. मग पहा या चिन्हांनी तयार होणाऱ्या शब्दांचा समानार्थी शब्द पर्यायातून आपल्याला शोधायचा आहे. मग आधी पाहायचं या चिन्हांनी कोणता शब्द तयार होतो. त्रिकोणासाठी कोणतं अक्षर आहे प, स्टारसाठी व आणि या चिन्हासाठी न, पवन. पवन म्हणजे काय, वारा. वाराला काय म्हणतो आपण, पवन म्हणतो, अनिल म्हणतो, मारुत म्हणतो, समीर म्हणतो, वात म्हणतो, वायू देखील म्हणतात. मग पहा वीज येईल का, नाही, मुलगा येणार नाही, वन येणार नाही, वारा. 4 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं.
पुढील प्रश्न, वरील सांकेतिक भाषेत कोणत्या चिन्ह समूहाने एका प्राण्याचे नाव तयार होईल? मग पहा, कोणत्या चिन्ह समूहाने एका प्राण्याचे नाव तयार होईल असं विचारलेलं आपल्याला. मग पहा, हे चिन्ह कुठे आहे? मा, मान, मान काय प्राणी आहे का? नाही. त्यानंतर पहा सा आणि हे चिन्ह कोणतं आहे? प, साप. तर पहा, इथे प्राण्याचे नाव तयार झालेले आहे. बाकीचे चिन्ह देखील पाहूयात आपण. वड, वड सा प्राणी नसतो. त्यानंतर पहा हे चिन्ह इथे मा आणि हे चिन्ह मासा, मासा हे देखील काय प्राण्याचंच नाव आहे. म्हणजेच ब आणि ड हे योग्य आहेत. मग पहा, ब आणि ड योग्य कुठे दिलेलं आहे? फक्त ब आणि ड, 3 नंबरचे पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 49वा, 1 मे 2022 रोजी रविवार असेल तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? शिक्षक दिन कधी असतो? 5 सप्टेंबरला आणि आपल्याला 1 मेचा वार दिलेला आहे. मग मे आणि सप्टेंबर या दोन्ही तारखांमधील आपल्याला दिवस मोजायचे आहेत आणि त्या दिवसांना आपल्याला 7नं भागायचं आहे आणि आलेल्या उत्तरा आणि आलेल्या बाकीमधून आपल्याला आपला वार काढायचा आहे. मग पहा, मेमध्ये किती दिवस असतात? 31 दिवस. त्यातील 1 तारखेचा आपल्याला वार दिलेला आहे, राहिले किती? 30 दिवस. त्यानंतर येतो जून महिना, जूनमध्ये 30 दिवस असतात. जुलै, जुलै 31 दिवसाचा महिना आहे. ऑगस्ट 31 आणि सप्टेंबरचं 5 तारीख आपल्याला काढायचं आहे, कारण 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. या सर्वांच्या आधी आपल्याला बेरीज करायचे आहे. 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12, 12 म्हणजे 120, 120 आणि हे 5 125, 26, 27, 127 दिवस झाले आहेत. मग 7नं याला भागायचं आहे. 7 1 7, 7 आणि 5 12 म्हणून इथं 5 राहिलेलं आहे. मग 7 8 56 आणि एकच बाकी राहिलेले आहे. मग रविवार नंतर पुढचा वार कोणता असणार आहे? सोमवार. म्हणजे सोमवार हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे हे दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात, म्हणून सोमवारच याचं उत्तर बरोबर असणार आहे, त्याला तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? तर पहा, अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला आडव्या किंवा उभ्या पद्धतीनं पाहायचं आहे की यांचं काय रिलेशन आहे आणि तसाच रिलेशन लावून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आहे. मग पहा, आडव्या पद्धतीचा आपण विचार करूयात. बे नव्वे 18 इथे मध्ये दिलेलं आहे, 7 सख्ख 42 मध्ये मांडलेलं आहे. मग त्याचप्रमाणे 8 त्रिक काय येणार आहे? 24 आणि मध्ये इथे मांडलेलं आहे. म्हणजेच 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर पहा, 51 ते 52 साठी सूचना, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. तर इथे आपल्याला तंतोतंत आकृती सांगितलेलं आहे, म्हणजे जशास तशा दिसणारी आकृती. मग पहा, अशी आकृती कुठे दिसते तुम्हाला? हे चुकीचं आहे, हे देखील चुकीचं आहे, हे देखील चुकीचं आहे. 4 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. त्यानंतर पहा 52वा प्रश्न, तर अशीच आकृती आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. तर पहा, कानामध्ये फरक आहे, हे चुकीचं आहे. त्यानंतर पहा, हे अगदी बरोबर दिसत आहे, बाकीच्या पर्याय हे चुकीचं आहे. त्यानंतर पहा इथे हे देखील चुकीचं आहे, म्हणजे 2 नंबरचाच पर्याय हे बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर 53वा प्रश्न पहा, अक्षरमाला दिले, वरील इंग्रजी अक्षरमालेत उजवीकडून कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास एका रंगाचे नाव तयार होईल. उजवीकडून कोणत्या क्रमांकाची अक्षरे आपण घेऊयात? तर पहा 24, 14, 5 आणि 21. मग पहा उजवीकडून आपल्याला घ्यायचं आहे, उजवी ही बाजू ही असते आणि ही आहे डावी बाजू. 24वा क्रमांक कोणता असणार आहे? हे 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20 आणि 24 इथे बी येणार आहे. मग त्यानंतर 14वा 10, 11, 12, 13, 14 यल, 14वा क्रमांक यल आहे. त्यानंतर पहा 5वा क्रमांक यू आणि 21वा पहा 5 आणि 5 10, 20 आणि ई, म्हणजे हेच पर्याय अगदी बरोबर. ब्ल्यू हे रंगाचं नाव आहे. त्यानंतर पहा 24, त्यानंतर 11 आणि 1, 24, 11 1 3 अक्षरी रंगाचं नाव आहे का? नाही. त्यानंतर पहा 14 यल, यलवरून कोणत्या रंगाचं नाव आहे का? नाही. 24 बी हे देखील येणार नाही. 1 नंबरचंच पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, त्रिकोणाला पंचकोन, पंचकोनाला वर्तुळ, वर्तुळाला चौरस म्हणले, चौरसाला आयत म्हणले, तर बांगडीसारखी आकार असणारी आकृती कोणती? बांगडीचा आकार कसा असतो? वर्तुळ आकृती. मग पहा वर्तुळाला काय म्हणलेलं आहे? पण चौरस, म्हणून आपल्याला चौरस या पर्यायाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. नावात बदल आधारित हा प्रश्न आहे, तर आपल्याला शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर शोधायचं आहे आणि त्या बरोबर उत्तराला त्यांनी काय नावामध्ये बदल केलेला आहे त्याला टिक करायचं विद्यार्थ्यांनो. आपल्याला माहीत असलेल्या उत्तराला आपल्याला टिक नाही करायचं, काय बदल केलं त्याला टिक करायचं आहे. म्हणून वर्तुळाला त्यांनी चौरस म्हणलेलं आहे, म्हणून 3 नंबरचंच पर्याय बरोबर असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न पहा, गटाशी जुळणारे पद आपल्याला ओळखायचे आहे. सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, जंजिरा, कळसुबाई, सह्याद्री, विजयदुर्ग, महाबळेश्वर. तर पहा हे दुर्गांची नावं दिली आहेत, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, जंजिरा. मग कळसुबाई तर काय शिखर आहे, हे देखील येणार नाही, हे देखील येणार नाही. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न, गर्जना डरकाळी खिंकाळणे, तर हे काय प्राण्यांचे ओरडण्याचे आवाज. अंबरखाना येणार का? नाही. तर घरदर्शक शब्द आहे, हे देखील येणार नाही. चित्कारणे अगदी बरोबर आहे. पलटण देखील येणार नाही, समूहदर्शक शब्द आहे तो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा या दिशेतून ते इथे आले आहेत, मग पुन्हा इथून या दिशेकडे गेले आहेत, मग वर येऊन कुठे जाणार आहेत, मग इकडे, म्हणजेच अशा प्रकारे इथे बदल होणार आहे. 2 नंबरची आकृती हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. प्रश्न 1 4 9 16, 1चा वर्ग 1 असतो, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, त्याचप्रमाणे आपला 5चा वर्ग शोधायचा आहे. काय असतो 5चा वर्ग? 25. 2 नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा, तर पहा ही आकृती दिली आहे. तर हा जो काही एफ आहे त्याची पाण्यातील आकृती खाली दिली आहे, डब्ल्यूची पाण्यातील आकृती दिली आहे, एची देखील पाण्यातील आकृती दिली आहे. मग पहा अशाच प्रकारे आपल्याला इथे पर्यायातून शोधायचं आहे. तर केची ही आरशातील प्रतिमा आहे, आरची देखील आरशातील प्रतिमा, टीची पाण्यातील आकृती आहे, म्हणून याला स्टिक करायचं आहे, कारण ईची देखील इथे आरशातील प्रतिमाच दिलेली आहे, म्हणून 3 नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 60वा. एका सांकेतिक भाषेत 35 बरोबर 30, 54 बरोबर 40, 93 बरोबर 54 असे लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत 72 बरोबर किती? तर आधी तुम्हाला यांचं रिलेशन आधी अंडरस्टँड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या क्वेश्चनचा आन्सर शोधायचं आहे. मग पहा 35 आणि 30 यांचं काय रिलेशन आहे? 3 5 15 येतं आणि 15च्या पुन्हा दुप्पट केलेलं आहे 30 पुढे मांडलेलं आहे. तसंच पहा इथे 5 चोक 20, 20चा दुप्पट आहे 40, 9 त्रिक 27, 27चा दुप्पट आहे 54 असं इथे मांडलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 7 दोन्ही 14 आणि 14चं दुप्पट किती येतं 28, 14 दोन्ही 28. मग 28 पहा पर्यायामध्ये आहे का? हो, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं, हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर विद्यार्थ्यांनो. I hope की तुमच्या लक्षात आला असणार आहे. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा इथे या अक्षरापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे. मग पहा रती बालबा म्हणजेच काय असणार आहे? बालभारती. तर आधी आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे, मग त्यानंतर दिलेले इन्स्ट्रक्शन आपल्याला वाचायचे आहेत. त्या शब्दातील डावीकडून कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास वजन या शब्दात समान शब्द तयार होईल. तर पहा पुस्तकातीलच हा प्रश्न आहे. या शब्दातील डावीकडून आपल्याला हे उजवीकडून आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि हे डावीकडून असतं हे लक्षात ठेवायचं आहे. कितव्या क्रमांकाची अक्षरे, मग पहा कितव्या क्रमांकाची वजन या शब्दाचा समान शब्द कोणता असतो? भार. मग कितव्या क्रमांकावर येतात ते 3 आणि 4, तिसऱ्या व चौथ्या असं आपल्याला सांगायचं आहे. मग पहा तिसऱ्या व चौथ्या कुठे दिलेले आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, अंकिता सूर्यास्ताकडे तोंड करून उभी आहे. दिशावर आधारित हा प्रश्न आहे म्हणून आपल्याला दिशाचा आलेख लगेच काढून घ्यायचा आहे. प पु उ द म्हणजेच पश्चिम, पूर्व, उत्तर, दक्षिण. मग पहा ती सूर्यास्ताकडे तोंड करून उभी आहे म्हणजेच पश्चिमेकडे तिचं तोंड असणार आहे. ती सरळ 5 पावले चालत गेली, ती पुढे सरळ चालत गेली तर तिच्या डाव्या हाताकडील दिशा, ती सरळ जर चालत गेली तरी पण तिचं तोंड कोणी असणार आहे? पश्चिमेकडेच असणार आहे. मग पश्चिमेकडे तोंड असलेल्या व्यक्तीचं उजवा हात उत्तरेकडे असतं घड्याळाच्या दिशेमध्ये आणि डावा हात असतो दक्षिणेकडे. मग डाव्या हाताची दिशा कोणती असणार तिची? दक्षिण. मग पहा दक्षिण कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, आपल्याला प्रश्नाची आरशातील प्रतिमा आपल्याला शोधायची आहे. मग पहा आरशामध्ये काय होतं? डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे होते, म्हणजेच हा 0 कुठं असणार आहे? तर पहा हा 0 इथे अलीकडे असायला हवं आणि हा आकार पंचकोनाचा आकार जशाच तसं राहणार आहे. हे असे उलटी आकार होणार आहे का? नाही, हे कॅन्सल करायचं तुम्हाला. जे उलटे आकार आहे त्याला कॅन्सल करून टाकायचे आहेत आणि 0 इथे अलीकडे असायला हवं, हे देखील कॅन्सल करायचं आहे. 0 इथे आहे आणि इथे आहे. मग आता या दोन्हीमधून आपल्याला आपला बरोबर आन्सर शोधायचं आहे. 7 पहा अशामध्ये असंच उलटं दिसणार आहे का? नाही, म्हणून हे देखील कॅन्सल होणार आहे. हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर पहा इथे देखील आपल्याला पाहायचं आहे, पी इथे जवळ पाहिजे, इथे नाही आहे, कॅन्सल.
पुन्हा इथे देखील नाही आहे, कॅन्सल. मग आता या दोन्हीमध्ये आपलं बरोबर ॲन्सर शोधायचं आहे. एन पहा कसं बदल होणार आहे, एन ॲज it दिसणार आहे का आरशामध्ये? नाही, म्हणून हे देखील कॅन्सल झाले. हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. आपलं जास्त डोकं लढवायची गरजच नाही आहे विद्यार्थ्यांनो. ऑप्शन आणि एलिमिनेशन मेथडनं आपण हे उत्तर पटकन शोधलेलं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, दिवाळीची 21 दिवसाची सुट्टी 15 ऑक्टोबरला सुरू झाली तर सुट्टी संपल्यानंतर शाळा कोणत्या तारखेला सुरू होईल? तर पहा दिवाळीची सुट्टी कधी सुरू झाली आहे? 15 ऑक्टोबरला, म्हणजे 15 ऑक्टोबरचा दिवस देखील आपल्याला घ्यायचा आहे. ऑक्टोबरमध्ये एकूण किती दिवस असतात? 31. मग 15 ते 31 पर्यंत किती दिवस आहेत? पुढचे 16 आणि 15 तारीख 1, म्हणजे एकूण 17 दिवस हे ऑक्टोबरमध्ये झाले. त्यानंतर 17मध्ये आपल्याला पुढचे दिवस मिसळायचे आहेत, 17, 18, 19, 20, 21, मग राहिले किती दिवस? 4 दिवस. मग 4 दिवस हे कशामध्ये असणार आहेत? नोव्हेंबरमध्ये. म्हणजे अशा प्रकारे हे किती दिवस झाले? 21 दिवसाची सुट्टी इथे दिवाळीची झालेली आहे. मग सुट्टी संपल्यानंतर शाळा कोणत्या तारखेला सुरू होईल? मग 21 दिवसाची सुट्टी संपवून 4 नोव्हेंबर नंतर 5 नोव्हेंबरला काय होणार आहे? शाळा सुरू होणार आहे. मग पहा 5 नोव्हेंबर पर्यायामध्ये कुठे दिलं आहे? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला जी तारीख दिली आहे त्याला देखील पकडायचं आहे आणि किती दिवस आहेत ते शेवटचा दिवस सोडून पुढचा दिवस तुम्हाला घ्यायचा असतो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील प्रश्नात चुकीचे पद ओळखा. चंद्रपूर, सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूर आणि नागपूर. तर पहा चंद्रपूर हा जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, कोल्हापूर देखील जिल्हा आहे आणि नागपूर देखील जिल्हा आहे, परंतु तुळजापूर हे जिल्हा नाही, म्हणून तुम्हाला तुळजापूर या पर्यायाला टिक करायचं आहे. तर 1 नंबरचा पर्याय बरोबर असणार त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, संजयपेक्षा गौरव 2 वर्षांनी मोठा आहे, गौरवचे दुप्पट वय चैतालीचे आहे, तर चैतालीच्या निमपट वय माधवीचे आहे, तर सारखे वय असणारे कोण कोण आहेत? मग पहा आपल्याला व्यवस्थित हे समजून घ्यायचं आहे. संजयपेक्षा काय म्हणेल आपल्याला गौरव, गौरव किती वर्षांनी मोठा? 2 वर्षांनी मोठा आहे. गौरवच्या दुप्पट वय म्हणजे गौरवचे वय जर 10 असेल तर त्याचे चैतालीचे वय किती असणार आहे? 20 वर्षे, म्हणजे चैतालीचे वय दुप्पट आहे. त्यानंतर पहा चैतालीच्या निमपट, चैतालीचं वय जितकं आहे त्याच्या निम्म वय कोणाचं आहे? माधवीचं. मग याचाच अर्थ काय? माधवी आणि गौरव यांचं वय हे सारखं असणार आहे. मग आपल्याला तेच विचारलं, एक तर सारखे वय असणारे कोण? पहा पर्यायामध्ये कुठे दिलं आहे? माधवी व गौरव. 2 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 68वा, गावातील यात्रेत तुमचा लहान भाऊ हरवला तर तुम्ही काय कराल? त्याच्याकडे दुर्लक्ष केले म्हणून आईस रागवेन हे चुकीचं आहे. तो दिसत नाही म्हणून मोठं हे देखील चुकीचं आहे. त्याचा शोध घेण्यास आईस मदत करणे हे अगदी बरोबर आहे. मी यात्रेतील दुकानातील खेळणी पाहणे सुरू ठेवणे हे देखील चुकीचं आहे. 2 नंबरची कृती हे अगदी योग्य आहे, तसंच अगदी केलं पाहिजे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या इथे आपल्याला शोधायची आहे. 27, 64, 125 आणि 343. तर पहा विद्यार्थ्यांनो, ह्या गणसंख्या आहेत. 3चा घन 27 असतो, 4चा घन 64, 5चा घन काय असणार आहे 125 असतो, तर 6चा घन आपल्याला शोधायचा आहे. 6चा घन काय 6चा घन काय असतो? 216. 1 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. 36 हा 6चा वर्ग आहे. 183 हे काहीच नाही आहे, वर्ग नाही आहे. 512 हे काय आहे? 8चा घन असतो, म्हणून तुम्हाला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. वर्गसंख्या आणि घनसंख्या चांगल्या प्रकारे तुम्ही पाठ करून ठेवायचे विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, 9 18, 9 2 18, 9 3 27, 9 चौक इथे काय असणार आहे? 36. अगदी सोपा प्रश्न होता हा, 9चा पाढा तुम्हाला दिला होता. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, निर्जीव कपाट दगड हा घटक संच खालीलपैकी कोणत्या वेन आकृतीने दाखवता येईल? तर पहा, कपाट देखील निर्जीव आहे आणि दगड देखील निर्जीव आहे. मग निर्जीव वस्तूमध्ये कपाट हा वेगळा आहे आणि दगड हा वेगळा घटक आहे. मग अशा पद्धतीनं वेगळं कुठं दाखवलं पाहिजे? दोन्ही सारखे दाखवले, हे चुकीचं आहे, हे देखील चुकीचं आहे, हे देखील चुकीचं. 3 नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा 72वा प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील चिन्हमालेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी चिन्हमालिका पर्यायातून शोधा. तर पहा, ही चिन्हमालिकेचं निरीक्षण करायचं आपल्याला. मग इथे प्रश्नचिन्ह आहे, मग आधी पाहूया त्यामध्ये काय बदल झाले. तर हा एक चिन्ह इथे कमी झालेलं आहे, पुन्हा एक चिन्ह कमी झालेलं आहे आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजे अशा प्रकारची आकृती आपल्याला पर्यायातून शोधायची. मग पहा कुठे दिलेलं आहे, बरोबर 3 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा 73 व 74साठी सूचना, वेन आकृतीचे निरीक्षण करावं, दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे शोधा. तर ही वेन आकृती तुम्हाला निरीक्षण करून आपल्याला प्रश्नांची उत्तरे सांगायची आहेत. फक्त आयत व वर्तुळामध्ये सामायिक असणारे अक्षर कोणते? फक्त आयत आणि वर्तुळ यामध्ये सामायिक असणारे अक्षर आपल्याला सांगायचं आहे. तर पहा डी आणि टी, डी हा अक्षर आयतामध्ये देखील येतं आणि वर्तुळामध्ये, आणि टी देखील आयत आणि वर्तुळामध्ये येतं. मग पहा यस येईल का नाही, टी येणार आहे, आर येणार नाही, डी येणार आहे. म्हणजे डी आणि टी. ब आणि ड योग्य पहा कुठे दिलेलं आहे, पुन्हा ब आणि ड योग्य, ब आणि ड योग्य हे 2 नंबरच्या पर्यायामध्ये दिले, त्यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 74वा, फक्त एकाच आकृतीत असणाऱ्या अक्षरांची एकूण संख्या किती आहे? फक्त एकाच आकृतीमध्ये असणाऱ्या अक्षरांची संख्या. मग पहा ई फक्त त्रिकोणामध्ये येतं, ए फक्त आयतामध्ये, बी देखील फक्त आयतामध्ये येतं, वाय फक्त वर्तुळ आणि एम देखील फक्त वर्तुळामध्ये येतं. एकूण किती अक्षर आहेत हे? 5. मग पहा 5 कुठे दिलेले? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न, खालील आकृतीमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती पर्यायातून शोधा. तर पहा या आकृतीमध्ये एक विशिष्ट क्रम आहे. मग इथे पहा, इथे आकृती इथे एक भाग रंगवलेला होता, त्यानंतर एक सोडून एक भाग रंगवलेला आहे, पुन्हा एक सोडून एक रंगवलेला आहे, मग पुन्हा एक सोडून एक रंगवलेला. अशी आकृती पहा कुठे आहे? तर पहा पर्याय, ही आकृती आणि ही आकृतीमध्ये 4 इथे एक एक सोडून इथे रंगवलेलं आहे, परंतु ही चुकीची आहे, कारण पहा इथला आकार इथे रंगवलेला आहे, मग हा आकार इथे चुकतो, म्हणून 4 नंबरचाच पर्याय हे बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचे आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण मंथन इयत्ता तिसरी बुध्दिमत्ता चाचणी याचे देखील संपूर्ण पेपर सोल्युशन पाहिलं. तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढच्या इयत्तेचा आपण पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर.